नमस्कार सर्व ज्येष्ठांना आणि श्रेष्ठ कवींना माझा नमस्कार. माझं नाव सुबोध धर्माधिकारी, राहायला रामनगर शिरगाव. मित्रांनी सांगितलं की लग्न होतंय तर मला मधुचंद्राकरता काहीतरी कविता दे बायकोला म्हणायला. मित्रांनी म्हटलं, मला रिक्वेस्ट केली की आता लग्न झालंय, मधुचंद्राला जातो तर बायकोला इम्प्रेस करायला एखादी कविता दे. आणि मी प्रासंगिका लिहितो, त्याच्यामुळे कविता लिहिणं माझ्याकरता अवघड आहे. पण मग मला माझा मधुचंद्र आठवायला लागला आणि तेव्हा जे उतरलं ते सादर करतो. स्वप्नातील सुमनांना आज सखे वेचू नको, गंध दाट कुंतल हे मोकळे सोडू नको. पावसाळी कुंद हवा घन झाले विभोर, पावसाळी कुंद हवा घन झाले विभोर, रिक्त भान स्तब्ध गान सूर असा छेडू नको. आर्त साद चातकाची ऐक तू सखे जरा, आर्त साद चातकाची ऐक तू सखे जरा, बरसशील मेघ जणू भिजविण्या पुन्हा धरा. तृष्णा ही जरी तयाची पूर्तता करू नको, स्वप्नातील सुमनांना आज सखे छेडू नको. आरशात मग्न रूप सारखे पाहू नको, आरशात मग्न रूप सारखे पाहू नको, धग असह्य बिंबाची भग्न त्यास करू नको. अधीर मी देह तुझा झेलण्या माझ्या करा, आर्त साद चातकाची ऐक तू प्रिये जरा. स्पर्श तुझा समरसून घट्ट मिठी मौनाची, स्पर्श तुझा समरसून घट्ट मिठी मौनाची, फुंकार तुझा हाक जणू झंकार त्या वीणेची. सप्तसूर तप्तसूर हिंदोळा घेऊ नको, स्वप्नातील सुमनांना आज सखे छेडू नको, आज सखे छेडू नको. धन्यवाद.